चिकलठाणा परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये दिवसाढवळ्या चोरीची घटना घडली आहे. एका बँक मॅनेजरच्या घरात नऊ तोळे सोने अवघ्या वीस मिनिटात लंपास केल्याची घटना घडली आहे. चोरट्याने टोपी आणि सूट घालून सातव्या मजल्यावर जाऊन चोरी केली असून हा प्रकार सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सध्या कैद झाला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार चिकलठाणा परिसरातील अपार्टमेंटमध्ये चोरटा टपरीत कपडे आणि टोपी आणि बूट घालून आला. त्यांनी लिफ्टद्वारे सातव्या मजल्यावर पोहोचून बँक मॅनेजरच्या घरात डल्ला मारला. अवघ्या वीस मिनिटात त्याने नऊ तोळे सोने लंपास केले. दिवसाढवळ्या चोरी करणारा हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसतोय. चोरीची घटना एका खाजगी बँकेत कार्यरत असलेल्या बँक मॅनेजरच्या घरात घडली. सोसायटीला स्वतंत्र सुरक्षा रक्षक असूनही चोरटा सहजपणे लिफ्टद्वारे सातव्या मजल्यावर गेला आणि चोरी केली. कुटुंबातील सदस्य कामावर असल्याने घर रिकामं होतं. सायंकाळी घरी परतल्यावर हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. या घटनेची माहिती मिळताच M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे सध्या तपास करतायत. Bureau report, A I news, Sambhajinagar.